लोकसभेची निवडणूक झाली, अनेकांनी गुलाल उधळला, अनेकांना पराभवाची धूळ खावी लागली, परंतु महाराष्ट्रात चर्चा झाली ती पुणे मतदारसंघाची. आता पुणे मतदारसंघाची चर्चा नेमकी झाली कशी, त्याचाच हा खास रिपोर्ट. सलग 4 वेळा नगरसेवक, पुणे महानगरपालिकेचे महापौर, 2024मध्ये डायरेक्ट खासदार आणि डायरेक्ट केंद्रीय मंत्री. नेमकी हे नाव चर्चेत आलं कसं, नेमकी व्यक्ती आहे तरी कोण, या व्यक्तीचा मंत्रिपदापर्यंतचा प्रवास नेमकी सहजरित्या शक्य कसा झाला, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. आता मुरलीधर मोहोळ आणि पुण्याचं राजकारण, रवींद्र धंगेकर आणि पुण्याचं राजकारण, वसंत मोरे आणि पुण्याचं राजकारण, येऊन येऊन येणार कोण? रवींद्र धंगेकर शिवाय आहेच कोण? एकच वादा, मुरलीधर दादा, आमचे तात्या, वसंत तात्या, असे वेगवेगळे बॅनर पुण्यामध्ये झळकू लागले आणि पुणे लोकसभेची चर्चा झाली ती तिरंगी लढतीची. ही तिरंगी लढत खरं तर महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचं त्यांनी लक्ष वेधून घेतलं. भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर मोहोळ यांना संधी मिळाली, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांना संधी मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे यांना संधी मिळाली. नेमकी पुण्याच्या विजयाचा शिल्पकार कोण होणार ते तितकंच महत्त्वाचं होतं. निवडणूक पार पडली, 4 तारखेला निकाल लागला आणि पुणे लोकसभेचे खासदार म्हणून मुरलीधर मोहोळ हे निवडून आले. अशक्य वाटणारी गोष्ट ती सहजरित्या शक्य झाली. आपण म्हणतो ना की कधी कधी कोणाचं नशीब असं असतं की ते माणसाला कुठाली कुठं पोचवतं. मुरलीधर मोहोळ यांच्या बाबतीत अगदी तसंच झालं. पहिल्यांदाच खासदार आणि केंद्रात मंत्रिपदाची लॉटरी, हे नेमकी मुरलीधर मोहोळ यांना कसं शक्य झालं? पुन्हा पुणे मतदारसंघ किंवा पुणे जिल्हा हा खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी नेहमीच राहिला आहे, परंतु मुरलीधर मोहोळ यांना डायरेक्ट मंत्रिपद मिळालं कसं? यांच्या पाठीमागचं नेमकी राजकारण काय? पुणे जिल्ह्यात मुरलीधर मोहोळ हे नेमकी कोण आणि ते डायरेक्ट मंत्रिपदावरती कसे गेले? आता आपण जर पाहिलं, 4 वेळा नगरसेवक, पुणे महानगरपालिकेचे महापौर, 2024मध्ये लोकसभेचं तिकीट आणि 2024मध्ये खासदार होऊन पहिल्याच टर्ममध्ये यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालं. आता पुणे जिल्हा हा पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. शरद पवार, खरं जर पाहिलं, पुणे जिल्ह्याचा युगपुरुष, पुणे जिल्ह्याचा विकास पुरुष म्हणून शरद पवारांकडे पाहिलं जातं. पुणे जिल्ह्याची खरी डेव्हलपमेंट जी झाली ती शरद पवारांमुळेच झालं असं अनेकांचं म्हणणं. आता याच पवारांचे पुतणे म्हणजे अजित पवार. आता आपण जर एक विचार, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी ह्या तिन्हींचं मिळून महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये अनेक दिवस टिकलं आणि केंद्रामध्ये सुद्धा लोकसभेच्या माध्यमातून त्यांनी युती करून केंद्रातही स्थान मिळवलं. एकनाथ शिंदे यांनी 7 जागा जिंकल्या, भारतीय जनता पार्टीला 9 जागेवरती समाधान मानावं लागलं आणि अजित पवार गटाला फक्त 1 जागा मिळाली. आपण जर पाहिलं, मुरलीधर मोहोळ यांना केंद्रात मंत्रिपद देऊन नेमकी पुण्याच्या राजकारणातून कोणाला संपवायचं किंवा भारतीय जनता पार्टीची राजकीय खेळी नेमकी काय आहे? आता मुरलीधर मोहोळ हे देवेंद्र फडणवीस यांचे खास विश्वासू, RSSचे ते कट्टर कार्यकर्ते, एक तरुण तडफदार नेतृत्व आणि मराठ्यांचा चेहरा म्हणून मुरलीधर मोहोळ यांच्या खरं तर पाहिलं जातं. आणि आपण जर पाहिलं, भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये शक्यतो RSSचा जो कार्यकर्ता आहे त्याला वरती संधी दिली जाते, कारण RSSचा कट्टर कार्यकर्ता हा शक्यतो फुटत नाही, पक्षाशी गद्दारी करत नाही. आणि मुरलीधर मोहोळ यांना पुण्यामधून मंत्रिपद जर दिलं तर पुण्याचे राजकारणाचे समीकरण हे सहजरित्या बदलली जातील. हाच खेळ इथं देवेंद्र फडणवीस यांनी खेळला आणि आपले जवळचे सहकारी मुरलीधर मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिले. आपण जर पाहिलं, मुरलीधर मोहोळ आणि जगदीश मुळीक या दोन दिग्गज राजकारण्यांमध्ये खरं तर लोकसभेच्या तिकिटावरून रस्सीखेच सुरू होती आणि रस्सीखेच सुरू असताना कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांना जगदीश मुळीक यांना शांत करण्यात यश आले आणि ते लोकसभेचे तिकीट मुरलीधर मोहोळ यांना मिळाले. आता पुणे जिल्हा हा पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. या पवारांच्या बालेकिल्ल्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिपद देऊन पवारांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा हातरडाव नाही ना? अजित पवार गट हा स्वतः भारतीय जनता पार्टीबरोबर असताना अजित पवार गटाला एकही मंत्रिपद न देता त्यांना शांत बसवलं गेलं. याच्या पाठीमागचं नेमके राजकारण काय ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आता विधानसभेच्या निवडणुका अगदी डोळ्यावरती येऊन ठेपल्या आहेत आणि मग मुरलीधर मोहोळ यांना पुण्यामधून मंत्रिपद देऊन पुणे जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसची किंवा पवारांची ताकद कमी करणं हा तर भारतीय जनता पार्टीचा डाव नाही ना? किंवा जास्तीत जास्त पुण्यामधून विधानसभेवरती भारतीय जनता पार्टीच्या जागा निवडून आणून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना सत्तेवरती तर बसायचं नाही ना, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री तर व्हायचं नाही ना, असे अनेकांना प्रश्न पडत आहेत. कारण पुणे जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी, महाराष्ट्रातलं संपूर्ण राजकारण हे पुण्यापासून आलं असं म्हटलं जातं.
या मुरलीधर मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देऊन पुण्यामध्ये विधानसभेला जास्तीत जास्त जागा निवडून आणणे हाच भाजपचा अजेंडा, असं अनेक जणांचं म्हणणं. आता मुरलीधर मोहोळ पहिल्या टर्ममध्ये खासदार झाले, केंद्रात त्यांना मंत्रिपदही मिळालं, परंतु आता पुण्याच्या राजकारणाची समीकरणं बदलणार का? देवेंद्र फडणवीसांनी टाकलेला पंच, देवेंद्र फडणवीस यांनी केलेली राजकीय खेळी, भारतीय जनता पार्टीने केलेली राजकीय खेळी खरंच पुण्यामध्ये यशस्वी होणार का? शरद पवार यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागणार का, की पुन्हा एकदा पुणे जिल्ह्याचा किंगमेकर म्हणून शरद पवार सत्तेत बसणार? ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. 2004 ते 2014 या कालावधीमध्ये प्रदीर्घ काळ काँग्रेसचे दिग्गज राजकारणी सुरेश कलमाडी यांनी पुणे लोकसभा मतदारसंघावरती राज्य केलं. पुण्याच्या राजकारणातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा ते नाव खूप चर्चेत राहिलं. 2014 ते 2019 हा जो कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीने आपलं वर्चस्व पुण्यावरती प्रस्थापित केलं. 2019 ते 2024 पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला तिथे संधी मिळाली आणि गिरीश बापट पुन्हा पुणे लोकसभा मतदारसंघावरती खासदार म्हणून निवडून आले. 2024 खरं तर ही निवडणूक एक चुरशीची निवडणूक होती. 2000 पुणे लोकसभेचा खासदार कोण होणार फिक्स असं कोणीच सांगू शकत नव्हतं, कारण तिरंगी लढत होती, तीनही नावे चर्चेत होते. एक नाव होतं मुरलीधर मोहोळ, दुसरं होतं रवींद्र धंगेकर आणि तिसरं होतं वसंत मोरे. हे तीनही दिग्गज राजकारणी. रवींद्र धंगेकर हे कसबा पेठमधून पोटनिवडणूक लागली आणि तिथून आमदार म्हणून निवडून आले. मुरलीधर मोहोळ हे पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर. वसंत मोरे हे मनसेचे ज्येष्ठ नेते, परंतु त्यांनी मनसेला रामराम ठोकला आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर, भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर मोहोळ आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी तिरंगी लढत पाहायला मिळाली आणि या लढतीमध्ये विजय झाला तो मुरलीधर मोहोळ यांचा. हे सर्व ठरवून केलं गेलं असंही म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण असं अनेकांचं म्हणणं आहे. कारण मुरलीधर मोहोळ हा मराठ्यांचा चेहरा म्हणून खरं तर त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाज प्लस ब्राह्मण समाज या दोन समाजाचं मतदान सर्वाधिक आहे आणि या दोन्ही ब्राह्मण असू द्या मराठा असू द्या, या दोन्ही समाजाचं मतदान वळवण्यात मुरलीधर मोहोळ हे सक्सेस झाले. पुणे जिल्ह्यामध्ये संघटनात्मक बांधणी करताना मोहोळ यांनी अनेक वेगळी पदं भूषवली. तर तुम्हाला काय वाटतं, मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद मिळालं खरं, परंतु पुणे जिल्ह्याच्या राजकारणाची समीकरणं बदलणार का, का पुन्हा एकदा पुणे जिल्ह्याच्या राजकारणाचा किंगमेकर म्हणून शरद पवार हेच राहणार? ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. संवाद महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र.